हे हाय हॅलो नमस्कार, मी निशा माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत परफेक्ट अशी बेकरी स्टाईल खमंग, तेवढीच खुसखुशीत आणि तेवढीच टेस्टी अशी खारी बनवणार आहोत. तर जास्त बडबड न करता डिरेक्टली रेसिपीला सुरुवात करूयात. गप्पा आपण खारी करत असताना मारूयात. चला तर मग तुम्हाला मी साहित्य दाखवते. या वाटीच्या साहाय्याने मी इकडे एका पसरट भांड्यामध्ये 2 वाटी मैदा घेतलाय. तुम्ही गव्हाचं पीठ सुद्धा घेऊ शकता. गव्हाच्या पिठाची सुद्धा खूप छान आणि सुंदर अशी खारी तयार होती आणि तेवढीच खुसखुशीतही होती. आणि 2 चमचे मी आपलं कच्चं तेल रिफाईंड ऑइल घालून घेतलं मी ह्याच्यामध्ये. कुठेही कडकडीत मोहन किंवा तेल कडकडून घ्यायचं नाही की काय नाही. चिमूटभर मीठ घातलंय. 1 चमचा भरून ओवा घेतलाय मी. तो असा हातावरती क्रश करून घ्यायचा, म्हणजे त्याचा आरोमा सगळीकडे पसरतो. 1 चमचा भरून मी जिरं घेतलंय. आपण जिरा खारी तयार करणार आहोत म्हणून. आणि मी रूम टेम्परेचरचंच पाणी घेतलं इथं आणि थोडं थोडं करून पाणी घालून मी हे पीठ आता छान असं मळून घेणार आहे. पहिले तर हे जे तेल घातलंय आपण हे ते आपल्या पिठाला सगळं चोळून घ्यायचं व्यवस्थितशीर. बघू शकता पिठाचा असा आपल्याला मुटका होईपर्यंत आपल्याला सगळे जिन्नस एकजीव पिठाला चोळून घ्यायचे. आणि रूम टेम्परेचरचंच पाणी घेऊन आपल्याला थोडं थोडं करून ह्याच्यात पाणी घालून घ्यायचं आणि घट्ट असा चपातीपेक्षा सुद्धा थोडासा घट्ट असा गोळा आपल्याला हा मळून घ्यायचा आहे. एकदा जास्त पाणी घालू नका, थोडं थोडं करून पाणी घाला. जास्त पाणी घातलं तर आपलं पीठ पातळ होईल. मळून घेते व्यवस्थित आणि मग तुम्हाला दाखवते. बघू शकता आपला गोळा मळून तयार आहे. इतपत घट्ट करायचा आहे आपल्याला हा गोळा. आणि आता हा गोळा मी असा गोल असा लगदा करून 10 ते 15 मिनिटं मी ह्याला रेस्ट करायला ठेवून देणार आहे आणि मग मी तुम्हाला खारी कशी बनवायची ते दाखवते. आपलं पीठ रेस्ट होतंय तोपर्यंत मी एका वाटीत 2 चमचे साजूक तूप घेतले. तुम्ही बटरही घेऊ शकता. आणि ह्याच्यात मी 2 चमचे मैदा घालणार आहे. मी ह्याला आता एकजीव करून घेते. छान असं हे फेटून घ्यायचं आहे. तुम्ही कॉर्नफ्लॉवर घातलं किंवा तांदळाचं पीठ घातलं तरीही चालतं, काहीच हरकत नाही.
सुद्धा मिश्रण मी साईडला ठेवणार आहे आणि मी तुम्हाला 10 मिनिटांनी दाखवते. बघू शकता इकडे 10 मिनिटं आपलं पीठ छान असं रेस्ट झाले आणि छान मुरले पण गेले. आता हा गोळा मी परत एकदा काढून घेते पोळपाटावर आणि परत एकदा त्याला मळून मळून एकजीव करून घेते आणि त्याच्यात आपण छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. गोळे आपण करणार आहोत. एकसारख्या आकाराचे आपले 6 गोळे बनवून तयार आहेत आणि हे गोळे आता आपल्याला एक एक करून लाटून घ्यायचे. त्या 6 गोळ्यांपैकीच मी एक गोळा घेतलाय आणि आपल्याला हा जेवढा पातळ करता येईल तेवढा पातळ असा लाटून घ्यायचा आहे. आपण चपाती पोळी जेवढी पातळ लाटतो त्याच्यापेक्षाही पातळ आपल्याला लाटून घ्यायचं. मैदा असल्यामुळं लाटायला थोडंसं जड जातं, पण काही हरकत नाही. लाटते आणि मग तुम्हाला दाखवते. बघू शकता मी एवढ्या जाडीची पोळी तयार करून घेतली. छान अशी पातळ एकदम, जिरं आणि ओवा सुद्धा असा दिसतोय त्याच्यातून, इतपत पातळ लाटून घ्यायची आणि साईडला काढून ठेवायची. अशाच प्रकारे मी सगळ्या पोळ्या लाटून घेणार आहे आणि मग मी तुम्हाला दाखवते पुढची प्रोसेस. बघू शकता तेवढ्याच जाडीच्या मी अशा एकावर एक ह्या 2 आणि ही एक 3 पोळ्या लाटून घेतल्यात. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो आपण मैदा आणि तूप जे मिक्स करून घेतलं होतं त्याला कोण कोण साठाही म्हणतं, तो असा पूर्ण पोळीला लावून घ्यायचा आहे. बोटाच्या मदतीने लावा किंवा चमच्याच्या मदतीने लावा, काहीच हरकत नाही. बोटाने व्यवस्थित सगळीकडं स्प्रेड होतो तो. मैद्याच्या जागेवर तुम्ही कॉर्नफ्लॉवर घेतलं तरी काहीच हरकत नाही, तरीसुद्धा तुमची खारी क्रिस्पीच होणार आहे. बघू शकता इकडे सगळीकडं साठा लावून घेतल्यानंतर मी दुसरी पोळी टाकते त्याच्यावरती आणि ती सुद्धा पोळी छान अशी साठा लावणार आहे त्याच्यावर सुद्धा, आणि तो सुद्धा सगळीकडं बोटांच्या मदतीने स्प्रेड करून घेणार आहे. थंडी असल्यामुळं तूप असं लगेच घट्ट. आणि आपण तिसरीही पोळी ह्याच्यावरती टाकणार आहोत आणि तेही त्याच्यावरही आपल्याला साठा पूर्ण असा स्प्रेड करून घ्यायचा आहे.
बघू शकता आपला सगळ्या बाजूने आपण साठा लावून घेतलाय. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही बाजूनी अशी आतल्या साईडला फोल्ड करायची आणि त्याच्यावरही आपल्याला छान असा साठा स्प्रेड करून घ्यायचा आहे. आणि परत या बाजूनेही आपल्याला ही पोळी अशी फोल्ड करून घ्यायची. थोडीशी हलक्या हाताने प्रेस करायची, जास्त प्रेस करायचं नाही. बघू शकता अशी आपली पोळी दिसेल, त्याची घडी अशी दिसेल चौकोनी आकाराची. आणि या स्टेजला आपल्याला काय करायचं तर खूप जास्त प्रेस नाही करायचं, हलक्या हाताने आपल्याला ही पोळी अशी चौकोनी आकारामध्येच लाटून घ्यायची आहे. खूप जास्त पातळ नाही, खूप जास्त जाडही नाही. बघू शकता मार्केटमधून आणून तर कोणीही खारी खाऊ शकतं, पण ती कधी बनवलेली असती, कशी बनवलेली असती हे आपल्याला काहीच माहीत नसतं. या प्रकारे तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी बेकरी स्टाईल खारी बनवू शकता. थंडीचे दिवस आहेत, मस्त गरमागरम वाफळता चहा आणि ही गरमागरम खारी खाण्याची मजाच काही वेगळी आहे. बघू शकता इतपत जाडीची मी पोळी लाटून घेतली. या स्टेजला तुम्ही सुरी म्हणा, चाकू म्हणा किंवा पिझ्झा कटरच्या मदतीने असे कट देऊन घ्यायचे. कुठल्याही आकाराची तुम्ही खारी कट करू शकता. थंडी चहा आणि गरमागरम खारी किती सुंदर कॉम्बिनेशन आहे. आपल्या फॅमिलीसोबत तुम्ही एन्जॉय करू शकता. मी या साईजमध्ये कट करून घेतली. आत्ताच बघू शकता कसे लेयर्स दिसतात ते. तळल्यानंतर तर खूप छान लेयर सुटतात. मी ह्याच्यात एक एक अशी काढून घेते सुट्टी सुट्टी आणि तुम्हाला तळूनही दाखवणार आहे. मी सगळी खारी बनवून घेते आणि तुम्हाला तळून दाखवते. कढई गरम करायला ठेवली, त्याच्यात मी तेलही टाकले, तेलही गरम होत आले आणि इकडे सगळे आपली खारी मी अशी कट करून घेतली. ती मी आता तुम्हाला तळूनही दाखवणार आहे. तर बघू शकता मी एक एक करून त्याच्यामध्ये हे सगळं सोडून घेते.
ही सगळी प्रोसेस आपल्याला हाय टू लो फ्लेमवरच करायची आहे, कारण की नाहीतर वरती लाल होईल आणि आतमध्ये आपली खारी कच्ची राहील. म्हणून खूप जास्त हाय गॅस करायचा नाही आहे आपल्याला, लो मिडियमवरतीच आपल्याला ही खारी सगळी तळून घ्यायची आहे. असून आपल्याला मोठी प्लेट भरून खारी तयार होती आणि शेवटी घरगुती ते घरगुतीच. बघू शकता अजून तेलात सोडली आहे तोपर्यंतच किती सुंदर असे लेअर सुटायला लागलेत, किती मस्त अशी फुलायला लागली आहे, बघू शकता तुम्हीच. एवढी छान खारी घरी होत असताना का म्हणून बेकरीतून आणून आपण खारी खायची. अशी गरमागरम खारी चहा आपल्या फॅमिलीसोबत मस्त असा एन्जॉय करा. बघू शकता 1 ते 1.5 मिनिटातच एक साईडचा कलर असा गोल्डन झालेला आहे आणि किती सुंदर लेअर सुटलेत 1 मिनिटातच. तुम्हाला दाखवते खारी तळत आणि जास्त काही हलवा हलवी करायची नाही, हलक्या हाताने आपल्याला ही खारी तळायची आहे. खरं सांगू तर मला आत्ता माझ्या मोठ्या भावाची खूप जास्त आठवण येते, कारण की खारी त्याला खूप आवडते. आत्ता तो असता इंडियात तर म्हटला असता की निशा मला चहा ठेव, मी गरमागरम चहा आणि खारी खातो. आणि खारी कोणाला आवडत नाही, प्रत्येकालाच खारी आवडते. आम्ही लहान होतो तेव्हा आमचे वडील तालुक्याच्या गावावरून खारी घेऊन यायचे आणि खरंच ती खारी एवढी टेस्टी असायची की काय विचारायलाच नको. आणि जास्त तेलात खारी जास्त सोडायची नाही, जेवढी मावेल तेवढीच सोडा, जास्त गर्दी केली तर ती फुलायला त्याला स्पेस राहणार नाही. मी 2 मिनिटानंतर तुम्हाला परत दाखवते. बघू शकता 2 ते 3 मिनिटात नंतर आपली खारी गोल्डन ब्राऊन कलरवर आली आहे. याच कलरवर आपल्याला ही खारी काढून घ्यायची आहे, कारण की त्याची कुकिंग प्रोसेस तेलातून काढल्यानंतरही चालूच असते. तर मी ही सगळी खारी एका डिशमध्ये टिश्यूवर काढून घेते, म्हणजे एक्स्ट्राचं ऑइल असेल ते पण कमी होऊन जाईल. तसं तर ऑइली होतच नाही ही खारी.
बघू शकता तुम्ही, एक एक लेयर असे किती मोकळे झालेले आहेत. मी सगळी खारी तयार करून घेते आणि मग तुम्हाला मी दाखवते. बघू शकता इकडं सगळी खारी तळून अशी रेडी करून ठेवली आहे मी आणि एकही तुकडा असा नाही आहे की त्याचे लेअर सुटलेले नाही आहेत. किती छान लेअर सुटलेत बघू शकता. प्रत्येक पीसचे लेअर सुटलेत त्याला आणि किती छान कलर आला आहे. आणि एवढी सुंदर खारी घरी होत असताना कशाला आपल्याला बेकरीमधून आणायची गरज आहे. तर बघू शकता मी एक खारी तुम्हाला कुस्कुरूनही दाखवणार आहे. बघू शकता झाली की नाही बेकरी स्टाईल खारी. तर व्हिडिओ जर आवडला असेल, मी खारी बनवलेली जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण एका अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.